युवासेना कुबेर सिंग राजपूत यांच्याकडून नवरात्री निमित्त उभारली भव्य स्वागत कमान पदाधिकारी आणि महिला आघाडीकडून उद्घाटन मिरजत जसा गणेशोत्सव साजरा केला जातो त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव देखील मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो त्यामुळे युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेर सिंग राजपूत यांच्याकडून नवरात्री निमित्त धाडस चौक मिरज इथं भव्य स्वागत कमान उभारण्यात आलंय या कमानीचं उद्घाटन आज करण्यात आले यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील शिवसेना मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे महादेव हुलवान महिला आघाडी जिल्हा जिल्हाप्रमुख मनीषा पाटील विधानसभा प्रमुख सुगंधा माणे तालुका संघटिका नीता औटी शहर संघटिका सोनाली भोसले उपजिल्हाप्रमुख सरोजनी माळी प्रमुख आनंदा राजपूत गिरीश जाधव पिंटू पाटील प्रशांत मोतुगडे अब्दुल मोबिन एंबड्या घोडके व शिवसैनिक उपस्थित होते आज मिरज शहर युवासेनेच्या वतीनं ते दसऱ्यानिमित्त आमची शिवसेनेची जी कमान आहे ती कमानीचं आज उद्घाटन झालेलं आहे त्या उद्घाटनाप्रसंगी आपले ज जिल्हा अध्यक्ष जिल्हाध्यक्ष दादा पाटील तसेच युवासेनेचे शे, शहर प्रमुख आपले सिंग राजपूत आपले प्रमुख माधवजी ओलवाण जिल्हा अध्यक्ष वंचितदा पाटील व सर्व महिला आघाडी सर्व युवासेनेचे सर्व कार्यकर्ते मिळून आज मेरा शहर युवासेनेची दुर्गा देवडीजे व नवरात्री नवरात्रीची कमान आज धाडस चौकामध्ये आज आम्ही बसवलेला आहे त्याच्या मोठ्या दोन धडाक्यात आम्ही त्याचा त्याचं उद्घाटन केलेलं आहे